वाढवा हळूहळू. चला जाऊ द्या, हळूहळू घ्या. पाय खाली सोडा आणि हळूहळू जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. हळू हळू, सरळ सरळ ना, सरळ. हळूहळू घ्यायची. जसं जसं चढ येतो ना तसं तसं एक्सलेटर वाढवत चालायचं. नाही, चला, काही नाही, तसं काही नसतं. घ्या हळूहळू, फक्त ब्रेकवर हात ठेवा. हां, पूर्ण नाही दाबायचा ब्रेक, हा, हळूहळू दाबायचा. हां, सरळ सरळ. हळूहळू ब्रेक दाबा आणि एक्सलेटर एकदम कमी करा. हां, ब्रेकवर हात ठेवा. हां,
आता एक्सिलेटर एकदम कमी नाही का मॅडम?
हो, चला घ्या, हळूहळू जाऊ द्या, पाय खालीच सोडा. हां, ब्रेकवर हात, एक्सलेटर कमी. आणि हळूहळू घेत चालायचं. चला, हां, आता इथून जा थोडंसं, जाऊ दे सरळ सरळ जाऊ दे. हां, बस बरोबर. हां, जाऊ द्या तसे हळूहळू, पाय खालीच सोडा, जाऊ द्या, पूर्ण नका दाबू ब्रेक. हां, बस तसंच. ब्रेक नका दाबू पूर्ण, पूर्ण नाही दाबायचा ब्रेक. हां, बरोबर, सरळ सरळ.
पूर्ण नका ब्रेक घेऊ, हळूहळू घ्या. जाऊ द्या, जाऊ द्या सरळ. हा, बरोबर चालले. इकडे जायचं. जाऊ द्या हळूहळू. हा, बरोबर. घ्या हळूहळू.
ॲक्सिलेटर वायाच नाही लागत ना?
नाही नाही, थोडंसं. चला, जाऊ द्या. हळूहळू घ्या. ब्रेकवर हात ठेवा आणि जाऊ द्या हळूहळू खाली. थोडंसं एक्सलेटर द्या आता. सरळ हँडल सरळ ठेवायचं, सरळ गाडी जाऊ द्यायची. हां, बरोबर. एवढा ब्रेक नका दाबू, हलका दाबा. ब्रेक दाबल्यावर गाडी कशी जाईन, हे होईन, खाली नाही जाणार. हां, सोडा ब्रेक, सोडा थोडासा. चला. हां, बरोबर. जाऊ द्या सरळ.